कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थाने भरत शेठ शहा यांचा राष्ट्रवादी Congress मध्ये आत्ताच प्रवेश झालेला आहे. खऱ्या अर्थाने इंदापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे भरत शेठ शहा असणार आहेत. आपल्यासोबत भरत शेठ शहा आहेत. सर, काय सांगाल, आज राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश होतोय, काय भावना?
आज आपण जो निर्णय घेतला आहे तो इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज जे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे आमदार मान्य दत्तामामा भरणे, या सर्वांच्या कार्यशैलीचा गेल्या पाच वर्षातला आमचा अनुभव नगरपालिकेतील हा खूप चांगल्या प्रकारचा आहे. हे लोक खूप निधी देऊ शकतात आणि इंदापूर शहरामध्ये एक चांगल्या विजननं इंदापूर डेव्हलप करण्यासाठी आम्हाला त्याचा फायदा होईल या उद्देशाने केवळ आम्ही हा प्रवेश केलेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही वैयक्तिक स्वार्थ आमचा नाही. या इंदापूर शहराची जडणघडण, स ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणं, त्याच्यासाठी लागणारी जी काय मदत असेल ती मदत यांच्याकडून होऊ शकते, कारण अजितदादांचं नेतृत्व हे विजन घेऊन जाणारं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वासाठी त्यांच्याबरोबर राहण्याचा आमचा विचार होता, त्यामुळं आम्ही तो प्रवेश केलेला आहे.
शेठ, एका बाजूला आता चित्र स्पष्ट झालेलं आहे, हर्षवर्धन पाटील असतील, प्रवीण माने असतील किंवा प्रदीप गारकर यांच्या उमेदवाराची घोषणा उद्या केलेलीच आहे, राजीनामा देखील देणार आहेत. एका बाजूला दत्तात्रय भरणे, तसेच तुम्ही आणि आप्पासाहेब जगदाळे, कशी लढाई पाहताय?
नाही, लढाई आमच्या दृष्टीनं ही लढाई होऊ शकत नाही, कारण नेते कुठेही कुठे गेले तरी जनता ही जागेवर आहे. आम्ही ह्या जनतेत कायमस्वरूपी राहतो. आजपर्यंत आमच्या तिन्ही पिढ्या या जनतेत राहिल्यात, उद्याही आम्ही राहणार आहोत. आम्ही कायम जनतेसोबत आहे, ही जनता आमच्यासोबत आहे. त्यामुळे नेते कुणी कुठं असले तरी मोठा फरक आमच्या दृष्टीने राहत नाही.
एकंदरीत जे प्रदीप गारकर आहेत यांनी आज बाईट देताना सांगितलं की जे शहा कुटुंब आहे आमचं कसलंही वैर नाही, परंतु त्यां मामांच्या कार्यपद्धतीमुळे मी त्या पक्षातनं राजीनामा देतो एकंदरीत, आणि जो पैशाचा पैशावाल्यांना तिकीट दिलं असा बोलण्याचा माझा उद्देशच नव्हता, असं त्यांनी आज स्पष्ट केलेलं आहे.
नाही, तो माझा विषय नाही आहे. तो ज्यांच्यावर बोलले त्यांना विचारा किंवा जे बोलले त्यांना विचारा, मी नाही सांगू शकत त्या गोष्टीसाठी.
नक्कीच आता नगराध्यक्षपदाचे आपण उमेदवार आहात, अनेक दिवसांपासून या नगरपालिकेमध्ये आपण काम देखील केलेलं आहात, शहराचे प्रत्येक कोपऱ्यांना सर्व माहिती आहे तुम्हाला, कशा पद्धतीचं येणारं व्हिजन राहणार आहे, कशा पद्धतीचं काम करणार आहात?
गेल्या पाच वर्षामध्ये स्वच्छ इंदापूर सुंदर इंदापूरचा नारा घेऊन सलग पाच वर्ष आम्ही राज्य पातळीवरची आणि देश पातळीवरची बक्षिसं मिळवलेली आहेत. त्यामुळं जो बेसिक प्लॅटफॉर्म आहे स्वच्छ इंदापूर आणि सुंदर इंदापूरचा तो आमच्यापाशी पूर्ण तयार आहे. आता केवळ स्वच्छ सुंदर इंदापूर म्हणून चालत नाही, या शहरामध्ये अजून अनेक गोष्टींसाठी इंदापूर शहर वंचित आहे. चांगल्या मेडिकल सुविधा असतील, चांगलं शिक्षण असेल की जे खाजगी शिक्षण नाही, सरकारी शिक्षण जे जिल्हा परिषदच्या शाळा आमच्या इंदापूर शहरामध्ये आहेत त्या डेव्हलप करणं, त्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, यासारख्या बऱ्याच गोष्टींची आज इंदापूरमध्ये कमतरता आहे आणि या कमतरता पूर्ण करण्याची गरज आहे आणि त्या विजन घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहे. केवळ विकास विकास म्हणजे काय एकाच गोष्टीचा नाही, सर्वांगीण इंदापूर शहराचा विकास झाला पाहिजे, बाजारपेठ वाढली पाहिजे, चांगल्या शैक्षणिक सुविधा चांगल्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, चांगली हॉस्पिटल सेवा इथं मिळाली पाहिजे, या विजन घेऊन आम्ही पुढं चाललेलो आहोत. आणि तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, तरुणांना एक शिक्षणाच्या वाटा मोठ्या होण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण सर्वतोपरी प्रयत्न करू.
नक्कीच दत्तात्रय भरणे यांच्याशी आपल्या प्रवेशावेळी चर्चा झाली असेल, दादांशी देखील चर्चा झाली असेल. विकासा विकासाच्या संदर्भात दादांनी काय असा शब्द दिलाय का जे प्रवेश करताना तुम्हाला सांगितलं?
नाही, मी आई पहिल्यांदाही सांगतो की मी कुठल्याही अटीविना आलेलो आहे, माझी कुठलीही अट नाही, फक्त आमचं एकच ध्येय आहे या इंदापूर शहराचा सर्वांगीण विकास, ज्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न म्हणजे मदत करण्याचं आश्वासन मला या दोन्ही नेत्यांनी दिलेलं आहे आणि ते पाळतील याची माझी शंभर टक्के खात्री आहे.
शेवटचा प्रश्न, चार तारखेला काय चित्र असेल, काय वाटतं, काय सांगा?
तीन तारखेला किंवा चार तारखेला असू द्या, जरी निकाल हा आमचाच असणार आहे. आज मी या इंदापूर शहरामध्ये या इंदापूरचा सेवक म्हणून काम करतो, चार तारखेलाही तेच चित्र असेल, यात काहीही बदल होणार नाही असा मला शंभर टक्के विश्वास आहे.
नक्कीच हे भरत शेठ शहा होते आणि तीन तारखेला आमचाच विजय नक्कीच असेल आणि इंदापूर शहराचा चेहरा मार बदलण्याचा आमचा प्रयत्न राहील. अगदी सर्वांगीण विकास करण्याचा इंदापूर शहराचा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आम्हाला कायमस्वरूपी साथ राहील असं भरत शेठ शहा यांनी ठामपणे सांगितलेलं आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला आमचाच विजयी गुलाल असेल अशी देखील आशा त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन कुणालसह मी दीपक कापरे, टीव्ही नाईन मराठी.